आत्ताच्या सीझनला एक धुमाकूळ घालणारा नामांकित बैल शिरसोडीकरांची रायफल मैदानात दाखल झालाय.
मित्रांनो, मैदानात बऱ्यापैकी बैल आलेले आहेत आता आणि कुठली कुठली बैल आलेली आहेत हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. काही बैल उतरवतात, काही येतात. जेवढी मैदानात आल्यात तेवढं आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अनेक नाशिक भागातील सुद्धा बैल आलेले आहेत किंवा महाराष्ट्रातून अनेक वेगवेगळ्या प्रकारची बैल. बघा, या बैलाचं पुढं तुम्ही बैल बघू शकताय. थोडंसं झूम करून दाखव. बैलाची शिंग बघा कशी आहेत. आणि याचबरोबर कुठली कुठली बैल आले ते आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. मित्रांनो, आज नामवंत फलटणला एक पाठीमागं मैदान झालं होतं गेल्या वर्षी. त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी साताऱ्याचा बलमा आणि माळशिरसकरांचा सरदार. तो पाठीमागच्या आहे बघा, फलटणची फाटी त्याच्यासाठी एकदम पायाखालची फाटी असल्यागत आहे आणि या मैदानात हा बैल फायनलला राहतोच. फलटणच्या मैदानात माळशिरसचा सरदार हा पण बैल आलेला आहे. आणि अनेक बघा तुम्ही गाड्या पाठीमागून येतात, पिकअप, अनेक बैल येतात, ती सुद्धा दाखवूया. आणि प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या सोयीनुसार येत असतंय. पुढची बैल जी आल्यात मैदानात ती आपण बघूया. तिकडे बघ, दाखव.
अंबरनाथचा पैलवान आलाय मैदानात, वाटेगावकरांचा. त्याचा शंभू आलाय आणि पलीकडे अंबरनाथचा पैलवान. नाशिक रिंगीतली बैल आली ती. दुधेबावीकरांचा शंभू मैदानात दाखल झालाय. त्यांचा छोटा पक्षा व्हाईट गोल्ड बाईजे पण आलाय बघा मैदानात. सुलतान. इकडे सुंदर आलाय मागडे जात्यांचा, निसर्ग गार्डन कात्रज. मन परत.
मित्रांनो, विडणीकरांचा सुलतान आहे बघा. जातीचा बैल म्हटलं तर कसा आहे आणि देखून पण पण जबरदस्त आहे.
निरखेडकरांचा माणिक, लोणंदकरांचा दैवत शेठ गोवेकर यांचा व्हाईट गोल्ड सोन्या आणि मागे वासरा आले ते दोन. शिरवळकरांचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय बघा. शंभू.
राजा, दत्ता गायकवाड वडकी यांचा राजा. संदीप शेंडगे वाखरीकरांचा पैलवान मैदानात दाखल.
मित्रांनो, महाराष्ट्रात अनेक बैलगाडी मालक आहेत, परंतु एक पैलवान क्षेत्रातील आणि बैलाचं नाव पैलवान, त्याचबरोबर समोर दिसतोय आपल्याला शंकरपाळ्या, अनेक टिप्या म्हणून बैल, अनेक बैल दावणीला आणि ती बी घरच्या गाईची बैल सांभाळणारा एकमेव माणूस आणि कुस्ती क्षेत्रामध्ये नाव करणारा, नाव कमवणारा माणूस संदीप शेंडगे वाखरीकर. पाठीमागं त्यांचा पैलवान चाललाय.